नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पिक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर मग ते 18 जिल्हे कोणकोणते आहेत ते सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमचा जिल्हा आहे की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की ते 18 जिल्हे कोणते आहेत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ, दुसरा जिल्हा बुलढाणा, तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर, पुणे जिल्हा, पाचवा जिल्हा आहे सातारा, सहावा जिल्हा सांगली, सातवा गोंदिया, आठवा जिल्हा आहे लातूर, नववा जिल्हा नाशिक, दहावा जिल्हा धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. ही जी काही 18 जिल्हे आहेत तर या 18 जिल्ह्यांमध्ये पिक विमा वाटप हे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी मंजुरी देण्यात आली. हे पहिल्या टप्प्यातील निवडक जिल्हे आहेत. मित्रांनो, ही जी जिल्हे आपण सांगितलेले आहेत तर ही जिल्हे पहिल्या टप्प्यामध्ये पात्र झालेले आहेत. म्हणजे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पहिल्या टप्प्यामध्ये पिक विमा भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर आता पीक विमा कंपन्यांचं प्रमुख उद्दिष्ट कोणतं आहे? तर ज्या भागांमध्ये 21 दिवसांपेक्षा जास्त कालावधीसाठी पूरपरिस्थिती किंवा इतर नैसर्गिक आपत्ती असते तेथील शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देणे. 21 दिवसांपेक्षा जास्त काळ नैसर्गिक आपत्ती किंवा पावसाचा खंड पडलेल्या भागांची तात्काळ पाहणी करणे. 50%पेक्षा जास्त नुकसान झाल्याचे आढळल्यास त्वरित कार्यवाही करणे आणि मोठ्या नुकसानीच्या प्रकरणांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा रकमेच्या 25% अग्रिम देणे. पात्र शेतकऱ्यांना 1 महिन्याच्या आत पीक विमा देणे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 18 जिल्ह्यांतील सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा.